आपण पाहत आहात Rajgad न्यूज, सत्यता हीच आमची ओळख.
पुण्यात कोयता गँगनं सहाय्यक पोलीस निरीक्षकावरच कोयत्यानं हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. कोयता गँगच्या हल्ल्यामध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक गंभीर जखमी झालेत. रत्नदीप गायकवाड असं हल्ल्यात जखमी झालेल्या सहाय्यक पोलीस निरीक्षकाचं नाव आहे. याचाच निषेध करत राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून आंदोलन करण्यात आलंय.
काही वर्षापासून, जेव्हापासून देवेंद्र फडणवीस या राज्याचे गृहमंत्री झाले तेव्हापासून या शहरातली, या राज्यातली गुन्हेगारी वाढलेली आहे. ज्या पद्धतीने पुण्यामध्ये या वर्षामध्ये साडेतीन ते चार हजार कोटीचं ड्रग्ज सापडलं गेलं, ही एकूणच या राज्याची आणि नका या शहराची वाटचाल कुठल्या दिशेने चालू आहे याचं एकूण निदर्शक होतं. त्याचबरोबर या सगळ्या परिस्थितीमध्ये ज्या गुन्हेगारांवर तडीपारी झालेली आहे, ज्या गुन्हेगारांवर मोक्याचे नाही का कारवाई झाली, त्या गुन्हेगारांवर कारवाई झाल्यानंतर पुढच्या आठ दहा दिवसामध्ये त्यांची तडीपारी रद्द केली जाते, मोक्यामधून त्यांची सुटका होते. त्याच्यामध्ये कुठेतरी देवेंद्र फडणवीसांचा या ठिकाणी कॉल येतो किंवा भाजपचे आमदार, खासदार, खालच्या स्तरावरचा एखादा कार्यकर्ता त्या नका डी सी बीवर ए सी बीवर दबाव आणतो, ही परिस्थिती आहे. आणि त्याच्यामुळंच काल ज्या गुन्हेगारांनी ए पी I गायकवाडांच्यावर जो खुनी हल्ला केला, त्यांच्यावर थेट एका कोयत्याने वार केला, हे कुठेतरी देवेंद्र फडणवीसांनी गुन्हेगारांना दिलेल्या सुटीचा परिणाम आहे. देवेंद्र फडणवीसांचा एक आमदार पुण्यात येऊन थेट तलवारी घेऊन नंगा नाच करा अशा प्रकारचा आदेश देतो आणि तो सांगतो की आपला बॉस सागर बंगल्यावर आहे, मला कुणाला घाबरायचं काही कारण नाही. आणि या सगळ्या गोष्टींना पुणे आणि महाराष्ट्र बिघडत आहे. त्यामुळे या देवेंद्र फडणवीसांचा राजीनामा करता आणि पोलिसांच्या संरक्षणार्थ आम्ही हा हे म्हणजे हे आंदोलनाचं केलेलं आहे. आम्ही देवेंद्र फडणवीसांना एवढीच विनंती करतो, महाराष्ट्रावर उपकार करा आणि देवेंद्र फडणवीस या ठिकाणी खुर्ची खाली करा, हीच आमची मागणी आहे. हा शंभर टक्के पोलिसांचा वचक जो मागच्या एक दहा पंधरा वर्षापूर्वी होता तो वचक पुन्हा या ठिकाणी पुण्यात महाराष्ट्रात येण्याची गरज आहे. अन्यथा या ठिकाणी हे राज्य बिहार अफगाणिस्तान सारखं नका झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे कृपा करून देवेंद्र फडणवीस या माणसाला नरेंद्रजी मोदी आणि या ठिकाणी अमितजी शाह यांनी मुक्त करावं आणि त्यांना काय एकूणच फोडाफोडीचं राजकारण करायचं आहे त्याच्यासाठी त्यांना फ्री टाईम द्यावा, हीच आमची विनंती राहील.